हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला 2-3 दिवसा अगोदरचा जो व्हिडिओ होता, जो मी सारसबागेचा केलेला, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलेला जो व्हिडिओ मोठा होईल आणि उरलेला भाग मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये सांगेन. तर आता आम्ही कुठं चाललेलो आहे तर तुम्ही पुढे गेल्यानंतर बघालच. तर आमच्यासोबत कोण कोण आहे, हा आहे लहान भाऊ आणि लहान भाऊजई. तुम्ही त्यांच्या दिसण्यावर म्हणजे तब्येतीवर नका जाऊ, खरंच लहान आहेत शेंडेफळ. आणि त्यांच्यासोबत मी चाललेली आहे. इथं तुम्हाला दाखवतेच आता, मी सांगत नाही, तर बघू शकता तुम्ही, मी स्वामींच्या केंद्रामध्ये आलेले आहे. बघा, स्वामींचं केंद्र हे कुठं आहे तर सारसबागेमध्ये, जिथं मी तुम्हाला दाखवलं खंडोबाचं मंदिर आणि लक्ष्मी आईचं मंदिर आहे, तिथंच रस्ता क्रॉस केल्यानंतर हे स्वामींचं केंद्र आहे. खूप मोठं आहे केंद्र. आल्यानंतर मला म्हणजे आवडलं, खूप छान वाटलं आल्यानंतर स्वामींच्या केंद्रामध्ये. आणि त्यांनी मला सांगितलं होतं पहिलंच की इथं आहे आणि आम्ही गेलेलो नाही कधी, पण चल आता तू आलेली आहेस तर आपण जाऊ, दर्शन घेऊन येऊया. आणि एका लाईनीने सगळी इथली जवळपासची सगळी देवदेव आहेत ते आपण करून घेऊया, म्हणजे दर्शन वगैरे घेऊन येऊया. तर इथं आम्ही आल्यानंतर बघा, इथं वरती स्वामींचं मोठाची मोठी अशी फ्रेम लावलेली आहे. आणि आल्याबरोबर असं बघताच ना स्वामींच्या केंद्रात इतकं भारी आणि इतकं प्रसन्न वाटतं ना की स्वामींच्या कुठल्या मंदिरात जा, मठात जा किंवा केंद्रात जा, तर तिथे गेल्यानंतर खरंच तुम्हाला सांगते खूप खूप छान वाटतं. तर तुम्ही इथं बघू शकता किती मोठं केंद्र आहे. आणि चला सगळ्यांनी स्वामी आईचं आपल्या दर्शन घ्या. स्वामी आईला प्रार्थना करते की या नवीन वर्षात ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा आहेत त्या सगळ्या स्वामी आई पूर्ण करो, ही मी प्रार्थना करते स्वामी आईकडं. तर सगळ्यांनी दर्शन घ्या. आम्हीसुद्धा इथं आल्यानंतर थोडा वेळ मग बसलो, दर्शन वगैरे झाल्यानंतर माळजप वगैरे केली आणि थोडा वेळ बसलो. स्वामींच्या इथं आल्यानंतर पाय निघत नाही खरं तर, म्हणजे जावंसं वाटत नाही, असं वाटतं बसून आपण त्यांच्याशी सतत असं बोलत राहावं, त्यांच्याशी जे काय आपल्या मनातल्या गोष्टी आहेत ते त्यांच्यासोबत शेअर कराव्या. कारण की असं बघा, आपण कुणासोबत कुणाकडं आपण ज्या गोष्टी बोलतो ते इथून तिथं तरी ती लोकं सांगतात, पण ज्या गोष्टी आपण खरंच आपल्या गुरुजवळ बोलतो ना त्या गोष्टी आपण म्हणजे ते गुरु कुणाला सांगत नाहीत आणि आपल्याला गॅरंटी असते की आपण ज्या सांगितल्या त्या सेफ ठिकाणी त्या गोष्टी आहेत म्हणून.
तर बघा किती मोठं असं स्वामींचं केंद्र आहे आणि खाली दुकानंसुद्धा आहेत, म्हणजे पूजा रिलेटेड सामानसुद्धा भेटतं. फक्त एवढंच आहे की ते खूप महाग आहे मला असं वाटतंय, कारण की जे मुंबईमध्ये जे वस्तू भेटतात ना ते तिथे थोड्याशा महाग आहेत. त्यानंतर आमची अशी एक प्रदक्षिणा झाली औदुंबरची. स्वामींचं असू दे किंवा गजानन महाराज किंवा आपले शिर्डीचे साईबाबा किंवा दत्त महाराजांचं कुठलंही मंदिर असलं तिथं औदुंबराचं झाड असतंच आणि तिथं प्रदक्षिणा आमच्या वगैरे झाल्या. आणि त्यानंतर आम्ही आता हे बघितलं थोडंसं साहित्य वगैरे जे काय आहे पूजा रिलेटेड श्रीयंत्र वगैरे. आणि त्यानंतर आम्ही एका ठिकाणी गेलो, ते आता तुम्हाला मी सांगते.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता बघा मी माझं दर्शन वगैरे झालं जिथं आम्ही आलेलो तिथे, आणि त्यानंतर मी आलेले आहे ज्वेलर्सच्या दुकानामध्ये माझ्या भावासोबत, आणि काय बघायचं होतं त्याला, तर मला घेऊन आला. मला म्हटलं चल आपण जाऊन बघून येऊया काय आहे, नवीन व्हरायटी आलेली आहे का. तर तुम्हाला मी आता दाखवते की कुठल्या ज्वेलर्सच्या म्हणजे दुकानामध्ये.
तर हे आहे बघा विशाल गोल्ड, असं हे 2 मजली सोन्याचं म्हणजे ज्वेलरचं दुकान आहे. आणि मी इथं पहिल्यांदाच आले. माझे आई किंवा हे माझे भाऊ वगैरे आहेत का नाही इथं खरेदी करतात सोनं वगैरे, काय त्यांना खरेदी करायचं आहे ते. आणि मी पहिल्यांदाच आले, असंच काही कारणानिमित्त आम्ही आलो होतो बघण्यासाठी, तर म्हटलं चला जाऊन भेटून तरी यावं म्हणून माझ्या भावासोबत मी इकडं आले होते. भाऊ भाऊजं होत्या, त्या दोघींसोबत पण आम्ही इकडं आलो. इकडं आल्यानंतर मला म्हणजे मी बघितल्या मूर्त्या वगैरे, ह्या बघा गोल्ड प्लेटेड मूर्त्या आहेत, काय काय आहेत गोल्डच्या पण आणि काय काय आहेत त्या गोल्ड प्लेटेड आहेत. त्याचबरोबर सिल्वर प्लेटेडसुद्धा बघा आहेत देवांच्या मूर्त्या. आणि जे आपल्याला मुकुट वगैरे जे काय पाहिजे असेल ते सुद्धा इथं बघा भेटतात आहे. आणि त्यानंतर खाली असं कानातले, चैनी, गळ्यातले मंगळसूत्र तर व्हरायटी खूपच आहेत. आणि त्याचबरोबर पारंपरिकसुद्धा दागिने आहेत. तर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या व्हरायटी ना इथं गोल्डमध्ये सिल्वरमध्ये मिळून जातील. जे पण काय तुम्हाला सोने वगैरे काय खरेदी करायचं असलं तर तुम्ही इथं नक्की येऊन, इथे जवळपासचे असाल तर नक्की येऊन इथं भेट देऊ शकता. पुढं मी तुम्हाला ॲड्रेससुद्धा सांगेन, त्या ताईसुद्धा सांगतील, ज्या ओनर आहेत त्यासुद्धा तुम्हाला सांगतील. तर पहिलं तुम्ही बघून घ्या. बघा सगळ्या गोष्टींमध्ये व्हरायटी खूप होत्या चांगल्या, म्हणजे जशी पाहिजे तसे छोट्यासुद्धा आणि मोठ्यातल्या मोठ्यासुद्धा दागिने तिथे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल गोल्डमध्ये तर नक्की विशाल गोल्ड या ज्वेलर्सला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. तुम्हाला ॲड्रेस पुढे जाऊन तुम्हाला सांगितला जाईल. आणि दुसरी गोष्ट, इथे BC सिस्टमसुद्धा आहे, तुम्ही BCसुद्धा लावू शकता. आणि जर तुम्ही 1 तोळा गोल्ड घेतलं तर त्याच्याबरोबर तुम्हाला एक पैठणीसुद्धा फ्री आहे असं सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. म्हणजे गिफ्ट तुम्हाला देणार आहेत ते पैठणी असं सांगितलं होतं. तर तुम्ही अगोदर बघून घ्या. मंगळसूत्राची सुद्धा डिझाईन खूप खूप होत्या, छोट्या पण आणि मोठ्या पण. आणि तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही तसंसुद्धा सांगून बनवून घेऊ शकता.
आणि इथं आमचं आपलं चाललेलं आहे, जे काय बघायचं होतं ते चाललेलं होतं बघायचं. आणि म्हटलं चला आता आलेलं आहे तर बघावं आपण पण काय आहे काय नाही नवीन व्हरायटी, म्हणून आमचं पण चाललं होतं बघणं. आणि महिला मंडळाचं तर तुम्हाला माहीत आहे, गेल्यानंतर सगळीकडे लक्ष असतंच.
तर आता बघा मी सोनाराच्या दुकानामध्ये आलेली आहे. आता हे ज्वेलरचं दुकान कुठं आहे नेमकं, ॲड्रेस वगैरे तर तुम्हाला या ताई सांगतील.
नमस्कार, विशाल गोल्डमध्ये आता सध्या आपल्या इथं ऑफर चालू आहे. 1 तोळा सोनं खरेदीच्या पुढे आपल्या इथं पैठणी फ्री आहे. आणि तसंच आपल्या इथं बिशीची पण ऑफर आहे. एक ते 10 हप्ते तुम्ही भरायचे आणि चक्क 2 बोनस आमच्याकडून असतात, म्हणजे डबल बेनिफिट्स, 2 हप्ते आमच्याकडून मिळतात. आणि आपलं हे दुकान आहे ना पुण्यामध्ये कात्रज गुजर निंबाळकर वाडी आहे ना, इथे आहे. 2 मजले आपलं सोन्याचं शोरूम आहे.
आणि ॲड्रेस जर तुम्हाला यायचं जर असेल कोण तर ॲड्रेस तुम्ही कसं सांगाल? जर समजा इकडं यायचं असेल त्याचा मेन ॲड्रेस काय आहे?
Main address Nimbalkar complex, Gujar Nimbalkar Wadi, Katraj, Pune.
अच्छा, तर ह्या आहेत ओनर बघा या ज्वेलर्सच्या, आणि दादासुद्धा आहेत. तर ताई तुम्ही काय सांगाल, कशी स्कीम आहे, तुम्ही सोनं वगैरे कसे प्युअर आहे का?
आपल्याकडे सगळं HUID stamped सोनं आहे. ही आपली सेकंड ब्रांच आहे जी गुजरवाडीमध्ये आहे. फर्स्ट ब्रांच धनकवडीमध्ये आहे विशाल ज्वेलर्स.
हां
तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या शोरूमला.
हां, अच्छा.
सगळं HUID stamped सोनं आहे हॉलमार्क.
तर बघा तुम्हाला ताईने ॲड्रेस सांगितलेला आहे. तर यांची दोन दुकानं आहेत ताईने सांगितल्याप्रमाणे, एक गुजार निंबाळकरवाडीमध्ये आहे आणि धनकवडीमध्ये आहे. ज्यांना गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे तर नक्की विशाल गोल्डला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.